रोज रोज पोहे, उपीट, शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर आजच बनवा ही recipe. अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. तर प्रत्येकाच्या घरी रव्याच्या शेवया असतातच, तर त्यापासूनच आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे. चला तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत, तर त्या आपल्याला भाजून घ्यायचेत. एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून आपल्याला ह्या शेवया अगदी लाल होईपर्यंत भाजून घ्यायचेत. करपवायच्या नाहीत, फक्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर हे बघा, आपल्या शेवया भाजून झालेत, तर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजत आले की मग एक चमचा उडीद डाळ टाकून परतायचं. लगेचच एक चमचा जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये मिरच्या, कढीपत्ता आणि कांदा टाकून परतायचा. कांदा भाजत आला की मग टोमॅटो टाकायचा. नंतर हळद आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. आता इथे मी 1.5 ग्लास पाणी ओतते, जास्त नाही ओतायचं, नाही तर सुटसुटीत नाही होणार. नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग त्याच्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया टाकून घ्यायच्या. गॅस फुल करून पाणी आटेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं. नंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि खूप छान सुटसुटीत आपल्या शेवयाचा उपमा बनवून तयार आहे. चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय.